नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळ नाशिक यांच्या वतीने आयोजित 21वा नामदेव शिंपी समाज उत्सव शनिवार दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. समाज बांधवांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे कार्यक्रमाला विशेष रंगत आली आहे. महामार्ग बस स्थानकाजवळील तुपसाखरे लॉन्स येथील कैलासवासी श्री संजीव विष्णुपंत तुपसाखरे सभागृहात हा सोहळा पार पडलाय. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष अतुल सुधाकर मानकर, अध्यक्ष नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळ यांनी उपस्थितांचे स्वागत करत समाजातील ऐक्य आणि संघटना बळ यावर भर दिलाय. महिला अध्यक्ष श्रीमती वृषाली संजीव तुपसाखरे यांनी आपल्या मनोगतातून समाजातील महिलांच्या सक्रिय सहभागाचे महत्त्व अधोरेखित केले. या उत्सवाचे प्रमुख आकर्षण म्हणजे राज्यव्यापी भव्य वधूवर पालक परिचय मेळावा होय. राज्यातील विविध जिल्ह्यातून मोठ्या संख्येने पालक व युवक युवतींनी सहभाग नोंदवला. या मेळाव्याच्या माध्यमातून सुयोग्य स्थळांची माहिती देवाणघेवाण होऊन समाजातील वैवाहिक जुळवाजुळव सुलभ व्हावी हा उद्देश आयोजकांनी व्यक्त केला. याशिवाय समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार, सांस्कृतिक कार्यक्रम आणि समाज प्रबोधनपर मार्गदर्शनपर भाषणे यामुळे उपस्थितांना प्रेरणादायी अनुभव मिळाला. समाजातील परंपरा, संस्कृती आणि एकोप्याची भावना अधिक दृढ करण्याचा संकल्प करत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल आयोजकांनी संत समाज बांधवांचे आभार मानले. यावेळी आमदार देवयानीताई फरांदे, नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळाचे अरुण नेवासकर, उपाध्यक्ष राजेंद्र करमासे, अशोक कालेकर, सचिव श्यामसुंदर रहाणे, कोषाध्यक्ष रमेश बकरे, सहकोषाध्यक्ष जयंत भांबारे, जनसंपर्क प्रवीण पवार, महिला अध्यक्ष श्रीमती वृषाली तुपसाखरे, महिला उपाध्यक्ष अर्चना मानकर यांच्यासह अधिक मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, जय नामदेव. आज आमच्या नाशिक शहर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळ या संस्थेच्या वतीने जो जो मेळावा घेण्यात येत आहे ते 21वं अथकपणे हे वर्ष आहे. करोनाच्या काळातले जे 2 वर्ष गेले त्यानंतर हा 21वा वधूवर पालक परिचय मेळावा चालू आहे. अत्यंत उत्स्फूर्तपणे याला प्रतिसाद मिळतोय. वर व वधूंची नोंदणी चांगल्या प्रकारे यात झालेली आहे आणि आपण नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे इथे नोंदणी केलेली आहे. वधू आणि वर स्टेजवर येत आहेत. वरांची संख्या नेहमीप्रमाणे जास्त आहे. ही सर्व समाजामध्ये ही शोकांतिका आहे का मुलींची संख्या ही कमीच होत चालली आहे. त्यामुळे आपण लेकी वाचवा लेकी शिकवा हे आपण समाजामध्ये अंगीकारलं पाहिजे, समाजात याची जागृती केली पाहिजे. त्याचप्रमाणे मुलींचा हा जन्मदर जो घटतोय हा वाढला पाहिजे. त्यामुळे भविष्यात आपल्याकडे जे मुलं आहेत लग्नाची, यांच्याकरता मुली पण मिळतील आणि हे विवाह टिकतील, असं आमचा या मेळाव्यामागचं प्रयोजन आहे. तरी नेहमीप्रमाणे हाही मेळावा भरगच्च असा पद्धतीने झाला आहे. तरी आपण सर्वांनी या मेळाव्याला उपस्थिती लावली त्याबद्दल मी मंडळातर्फे आपण आपले आभार व्यक्त करतो. माझे जे जाहिरातदार आहे, जे अन्न भोजन निधीचे जे माझे देणगीदार आहे, यांचे पण मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय नामदेव. प्रमाणे नागपूरमध्ये जे 22 फेब्रुवारीला महाअधिवेशन होणार आहे, सर्व प्रकारच्या शिंपी समाजाच्या जाती पोटजाती या त्यामध्ये सहभाग होणार आहे. तर त्यासाठी सर्व समाज बांधवांना विनंती आहे, आपण या अधिवेशनासाठी नागपूरच्या रेशीमबागमध्ये जे अधिवेशन होणार आहे यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे व त्याची नाव नोंदणी आमच्या समाजातल्या आमच्या बांधवांकडे आपण करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, जय नामदेव. आज आपल्या नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळाचा 21वा वधूवर पालक परिचय मेळावा इथं तुपसाखरे नाशिक येथे दिमाखात पार पडत आहे. आत्ताच नुकताच आमचा 23 जानेवारी रोजी सांस्कृतिक मंडळाचा सांस्कृतिक कार्यक्रमाचा आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला. त्याला खूप छान जिल्ह्यातून प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांचे आभार मानते, भगिनींचे आभार मानते आणि जे आमचे जाहिरातदार, नोंदणीदार, कार्यकर्ते जे मन झटून काम करतात, आम्हाला देणगी देतात, त्यांच्या सगळ्यांचे मी आभार मानते. आणि असंच दरवर्षी महिलांनी पुढं यावं आणि भाग घ्यावा, त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आम्ही हे नवीन स्टेज उभं केलेलं आहे, त्याचा त्यांनी लाभ घ्यावा आणि मुलींनी, बायकांनी पुढं यावं, त्यांना घरातल्या सासू सासऱ्यांनी पाठिंबा द्यावा, म्हणजे मग ते पुढे येतात आणि उत्साहाने काम करू लागतात, त्यांचे स्वतःचे कलागुण दाखवू शकतात. तर त्यासाठी पालकांनी त्यांना समृद्ध करावं ही मी त्यांना विनंती.
Bureau report, NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.